कुपवाड शहराच्या विस्तारित भागातील रामकृष्ण नगरमधील एकाला धारदार शस्त्राने डोक्यात वार करून खून केल्याची घटना मंगळवारी रात्री उशिरा घडली. या प्रकरणी तिघांची नावे निष्पन्न झाली असून एक जण अद्याप फरार आहे. अमोल सुरेश रायते, वयवर्ष बत्तीस, राहणार रामकृष्ण नगर असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. अज्ञात धारदार कुऱ्हाड आणि चाकूसारख्या शस्त्राने डोक्यात वार करून निर्घृण खून केला आहे. कुपवाड याबाबत गुन्हा अन्वेषण विभाग आणि कुपवाड पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. प्रेम बाळासाहेब मद्रासी वय चोवीस वर्ष आणि तेजस संजय राजपूत वय वर्ष पंचवीस, दोघे राहणार रामकृष्ण नगर कुपवाड अशी नावे असून निहाल बावा हा फरार आहे. याबाबत मैताचा भाऊ अभिजित बाळासाहेब रायते यांनी कुपवाड पोलिसात फिर्याद दिली आहे. रामकृष्ण नगरमधील स्वामी समर्थ मंदिराजवळ ही घटना घडली आहे. धारदार शस्त्राने डोक्यात वर्मी घाव केल्याने चाकूने मारल्याने जागीच मृत्यू झाला. संशयित मारेकरी फरार होते. पोलिसांनी त्यांना चोवीस तासाच्या आत ताब्यात घेतले, तर फरारी आरोपीलाही लवकरच अटक करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. घटनास्थळी कुपवाड एम I D C पोलिसांनी धाव घेऊन मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केला आहे. घटनेची माहिती समजताच जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि Kupwad M I D C police सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी भेट देऊन आरोपीच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना केली होती. आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. खुनाच्या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे.